घोट्यातच येणार.
चेतन बुकेनवर एक मिनिट, चेतन एक नंबर, एक मिनिट बाळासाहेब.
होय,
चेतन, ही कुस्ती घेण्यात आली आहे. तर ही दर्शन केसरीची स्पर्धा श्रीकांतदादा देसाई आणि दर्शन देसाई यांनी पुरस्कृत केलेली आहे.
धन्यवाद आहे. आणि ताबाय हादी इराणीचा, बाप रे बाप, मर्दुमकी आणि पुरुषार्थाची श्रीमंती, भक्तीच्या शक्तीची श्रीमंती आणि पायावर नतमस्तक होण्याची श्रीमंती, आणि याच्यापेक्षा दुसरी श्रीमंती काय करायची आम्हाला? याला खरा श्रीमंतीचं भूषण म्हणतात, मल्लविद्यांची संस्कृती आणि परंपरा म्हणतात, हे भारतीयांचा मर्दुमकीचं प्रतीक म्हणतात. आनंदवाडीच्या आखाड्यात रंगलेला आहे. हजारो कुस्तीचा शौकीन आज बांधून ठेवल्यासारखी माणसं बसलेले आहेत. हे कशाचं प्रतीक आहे? भक्तीच्या भावाचं. धन्यवाद आहे सगळ्यांना, धन्यवाद आहे स्पोर्ट्स कार्यालय बेळगाव जिल्हा संघटना. आणि या कुस्त्या जोडण्यामध्ये सुधीर बिर्जे, शिवाजी पाटील ही मान्यवर मंडळी खऱ्या अर्थाने कौतुक आहे, कौतुक आहे यांचं. निकालदाराची पकड घेतली होती, कुस्ती कडेला गेली म्हणून आत घेतलेली आहे. दोन दोन महिने लावावं लागतं अशा मैदानाला. अरे बाप, हा एक दिवसाचा देखना मैदानचा कार्यक्रम संपन्न होत असतो यशस्वीपणानं.
2 नंबर बेळगाव मल्ल सम्राट ही कुस्ती घेण्यात येईल. चल पुढची तलवार आलेला आहे तिथं महदी इराण.
आणि माऊली कोकाटे, आपण या आखाड्यावरती या.
याच वेळेला आखाड्यामध्ये अमर अकनोजी, अमर डेव्हलपर्स, अमर फर्निचर चे मालक आलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
आणि समोर समोर hadi Iran आणि प्रकाश बाणकर विश्वास हरवण्याचा पट्टा आहे रंगावेसाठीचा.
मेहदी ईरान आ गया है आणि माऊली कोकाटे आपण या आखाड्यावरती या. आप hadi Iran आणि प्रकाश बानकर खडाजंगी चालू झालेले आहे. हो, काटे की टक्कर समोरासमोर चालू आहे झुंज. बाळा नमस्कार आणि चेतन पैलवान पंच म्हणून त्या कुस्तीला आहे. नंबर 1 चे पैलवान सिकंदर शेख आणि वर्सेस पैलवान
सर, या तिन्ही कुस्त्या मानाच्याच आहेत.
हा.
एक नंबर, दोन नंबर नाही, तिन्ही पैलवान एक लेवल मध्ये आहेत सर.
हो हो हो, या प्रकाशनं सिकंदरला एक वेळा हरवलाय, सिकंदरनं दोन वेळा प्रकाशला हरवलाय. माऊली कोकाटे तसाच आहे. या दोघांच्या बरोबर तो टक्करलेला आहे. एकमेकांची हारजीत झालेली आहे. सिकंदर माऊली, सिकंदर प्रकाश, तोला मोलाचीच पोर आहे ती. फक्त तुम्ही आता एक मागे पुढे केलं एवढाच विषय आहे, पण सगळी काता जोड आहेत. आणि माऊली कोकाटे आला, माऊलीची आत आल्या तब्येत बघा. महाराष्ट्रातला ठाण्या वाघ म्हणून त्याच्याकडे कोणता तगडा पोरगा आहे, नुसतं वावतळ आहे. कसला मेहदी इराण बघतो, बघूयात आता. धन्याजी दिलं सहज हो.
हा कुस्ती.
आणि प्रकाश घुटना मानेवरती आता इराणवाल्याला सोसतोय का बघूया. अंगात मस्ती मक्कर कुस्ती, जिथं वाडी वस्ती तिथं कुस्ती, ही आमची संस्कृती आहे. घराघरात पैलवान आणि घराघरात कुस्तीचा रंग, ही आमची परंपरा आहे. आताच आपण विसरायला लागलोय. सगळं झगझगीत आणि चकचकीत, नको इतकी औषधाची दुकानं आणि नको इतकी हॉस्पिटल आणि गोळ्या खाऊन आम्ही जगायला लागलोय आणि डॉक्टरांच्या आदेशावर आमचं आयुष्य व्हायला लागलंय. नको आहे आम्हाला.
आपण हे जगूया, असली जगणं. आम्हाला केमिकलचं खायचं नाही आहे, संकरित खायचं नाही आहे, आम्हाला सकसच खायचं आहे आणि मर्दुमकीला जगायचं आहे. कुस्ती शिकवते. घोटला नावाची पक्कड प्रकाश बनकरची आहे, पण सरळ सोट फुटला रोखायला लागलेला आहे हादी पहलवान आणि घेऊन उठलायला लागलेला आहे. उठलेला घेऊन खालवरती आलेला आहे हादी पहलवान. जरा टाळ्या पडल्या का, टाळ्या पडल्या का अशा वेळेला? वा रे वा, बाप रे बाप,
hadi Iran विजयी झालेला आहे सर या कुस्तीमध्ये.
बरोबर बॅकथ्रो मारला हादी इराणनं आणि हादी इराणच्या या बॅकथ्रो नावावरती हजारात एखादा नाव लागतो. तो आपला हजारो कुस्ती शौकीनाला बघायला मिळाला. बॅक थ्रो, वा रे वा, एवढा बोजा उचलून माझा फेकायचा. नंबर 2च्या कुस्तीचे पहिले फाउंडेशन खालच्याला फेकते काय बघा आधी. अहो ते धडपडायला लागले, त्याला आवडते का बघा, तर उचल बाबा. हो शाबास शाबास, एवढा बोजा उचलून घ्यायचं काय साधे काम आहे का हो? हा भारत पठ्ठ्या.
सर, बेळगाव मल्ल सम्राट ही कुस्ती जय भारत फाउंडेशन आणि आयोजित केलेली आहे.
हा बरोबर, त्यांचे सर्व सभासद.
यांनी आखाड्यामध्ये यावं.